नमस्कार सगळ्यांना, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. मी सरिता. देव तुमच्या सगळ्या इच्छा पूर्ण करो. सासूबाई गेल्या गावाला आणि माझी पूर्ण कामं साडेदहा वाजे झाले आहेत. बघू शकता तुम्हीच तिकडे पावणे अकरा साडेदहा वाजले आणि माझी पूर्ण कामं झाले आहेत. चला तर मग, फक्त साडेदहा वाजले होते. कालचाच व्हिडिओ आहे हा. तर काल त्या दिवशी रात घासली होती आणि त्याच्यानंतर आता मग साफसूफ जर झाला आहे तर, कारण किचनमध्ये जायच्या पहिलं आपलं घर कसं स्वच्छ केलं तरच छान असं कामं करूशा वाटतं, नाही तर मग काय तर किचनमध्ये जावंसंही वाटत नाही आणि तिथे राहावंसंही काय काही करावंसं वाटत नाही. तर माझं घर आणि किचन मी प प्रत्येक वेळेस साफ करतच असते. काहीही दिसो, कचरा दिसला तर मला आवडत नाही आणि साफसूफ ठेवलं तर छान वाटतं. आता बाळाला बघता बघता काय साडेदहा वाजेपर्यंत, फक्त साडेदहा साडेदहा म्हणजे आता जेवणही झालं आणि भांडे सगळे सगळे कामं केले. तर सासूबाई करत होत्या ना तेव्हा दीड दीड दोन असे वाजत होते. बारा वाजता जेवण करत होत्या आणि बाराच्या नंतर मग कपडे धुत होत्या. तर माझे कामं झाले आहे आणि आता मी निवांत शांत बसून व्हिडिओ एडिटिंग करत आहे. सासूबाईला काम करायला माहीत नाही, म्हातार म्हातारे आहे म्हणूनच वेळ लागत असेल, असो त्यांचं वय झालेलं आहे. पण आता मी माझे पूर्ण कामं बाळाला बघता बघता कधी वेळ होतो माहीतच नाही, कारण की सकाळचा स्वयंपाक तर सकाळीच होते सहा वाजताच आणि त्याच्यानंतर बाळाला बघता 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 कितीतरी वेळ होऊन जाते आणि त्यालाच घेऊन बसावं लागते. तो पण कसा आहे, आईच्या जवळ आला तर छान राहतो, नाहीतर मग रडत राहतो, नाहीतर मग त्याचा भाऊ त्याला घेऊन फिरवत राहते, तो त्रास देत असतो. तर मला जाऊन बघावं लागतं आणि त्याला घ्यावं लागतं. तर मग काही कामं करता करता तर त्याला पाहता पाहता खूप वेळ होतो. तरी पण मी आता ठरवलं आहे, कामं पहिलं करून घ्यायचे, त्याला झोपवून द्यायचं, कामं पहिलं करून घ्यायची, नंतर आपण मग आरामात मोबाईल बघायचा आहे की काय करायचं आहे ते करू शकतो. तर आता मी बाळाला बघता बघता माझे पूर्ण कामं करणार आहे. बघा, सासूबाईंनी काल दळण आणून दिलं गावाला जायच्या आधी आणि मग मी ते दळण भरून दिलं. रात्रीचा स्वयंपाक होता, कोबीची भाजी बनवली, इकडे कुकर लावलं, भात बनवला आणि पोळ्या बनवल्या. आता मिस्टरांनी काही हात लावायचं ठरवलं नाही आहे, बिलकुल हात लावायचाच नाही आहे, कारण की आता हिलाच करू द्यायचं आहे. मग काय शेवट आले, फक्त त्यांना काहीतरी बनवायचं होतं तर आले. पण असो, आतापर्यंत आपलं सोय केली आहे तर आपण आता त्यांची सोय करायची. आयुष्यभर आता आपण त्यांचंच काय त्यांचेच कामं करायचे. त्यांनी दोन महिन्याचे खूप कामं, त्यांच्यासाठी आपल्याला कामं करायचे आहे. मग काय, पत्ताकोबी घेतली, पत्ताकोबी छान चिरून घेतली. खाली बसून चिरायला थोडासा त्रासच होतो, म्हणून म्हटलं आपण थोडंसं काय गॅस ओट्यावरच कापकूप करायचं. आणि मी अशीच करते, कारण की उभ्या उभ्या कामं केले तर थोडासा त्रास कमी होते आणि खाली बसून केलं तर उठायला बसायला त्रास होते. आता जड वस्तू उचलत नाही, पण थोड्या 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 थोडं कामं करावंच लागतं, कारण घरचं काम आहे, कोण करायला येणार आहे, स्वतःचे कामं स्वतःच करावे लागणार आहे. तसा माझा मुलगा माझी मदत जरूर करतो, कारण की छोटा असला कारणाने काहीही असो, पण माझी मदत ज करायला त्याला म्हणजे आवडते की नाही माहीत नाही, पण तो खेळता खेळता थोडासा येतो, बघतो, बाळाला घेतो, हेच मला म्हणजे समाधान आहे. कारण की त्याच्यामध्ये बाळाला बघता बघता कोणतरी पाहिजेच ना बाळाला बघायला, मग तो बघून घेतो.
तर सासूबाई केव्हा येणार गावावरून तर माहीत नाही, कारण की त्या येतपर्यंत जर आपल्यालाच घर सांभाळायचं आहे, बाळाला सांभाळायचं आहे, तर मग काय स्वयंपाक पूर्ण करून घेते. आणि याच्यानंतरही आता माझा स्वयंपाक लवकरच होणार आहे. रात्रीचा स्वयंपाक त्यांचा उशिराच होत होता. आता माझे कामं कसे आहे, डेली रुटीनच्या याच्यामध्ये पटापट कामं करायचे आणि बाळाला घेऊन आराम करायचा, असेच कामं करत राहायचं आहे आता. आणि हेच कामं करता माझ्या सासूला खूप वेळ होऊन जात होता. चला मग लाईक सबस्क्राईब करायला विसरू नका. Bye bye.